सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे,
कवितेचं शीर्षक आहे सूर्यपुत्र. भीमनामी सूर्यास्तानंतर हे सूर्यपुत्रा, भीमनामी सूर्यास्तानंतर हे भीमपुत्रा, तू जागवले स्वमधले भीमतेज व पुन्हा फडकवला उंच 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 निळ्या आकाशी हा धम्मध्वज, तू जागवले स्वमधले भीमतेज. म्हणून खरे ठरले सूर्यपुत्र हे बिरुद, तू आमचे धम्म नवतेज. सूर्यपुत्र तुझ्यामुळेच धम्म उभा दिसतोय खंबीरपणे पुन्हा आज, तू जागवले स्वमधले भीमतेज. तू यशवंत कीर्तिवंत, तू यशवंत कीर्तिवंत सूर्यपुत्र, न थांबता पसरवले कर्मतेज. तू यशवंत कीर्तिवंत सूर्यपुत्र, तू न थांबता पसरवले कर्मतेज. तुझ्याच यत्नांनी उभारलेली चैत्यभूमी आज पुजतोय सकल समाज, तू जागवले स्वमधले भीमतेज. बौद्धचार्यांचा जनक, कार्यात तुझ्या खनक, तूच नवधम्मराज. राणी रमाई राजा भीमाचा आत्मज, तूच सूर्यपुत्र खरा राजपुत्र आज, तू जागवले स्वमधले भीमतेज. बाबासाहेबांनंतर घेतले भारतीय बौद्ध महासभेचे तू नायक पदाचे रूप आणि साज. नव्हती भीमसूर्या इतकी ही लकाकी, तरी न पडू दिला धम्म कार्यात विराम. कार्याने सूर्यपुत्रा वंदितो तुम्हा हा समाज, तू जागवले स्वमधले भीमतेज. भीमनामी सूर्य अस्तानंतर हे सूर्यपुत्रा, तू जागवले स्वमधले भीमतेज, तू जागवले स्वमधले भीमतेज. जय भीम.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आतापर्यंत जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तसेच बेलच्या चिन्हाला स्पर्श केल्यानंतर ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. नमो अशोकाय, जय भीम, जय रमाई.